नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ट्रॅकर सर्वांचे बंद झालेले आहे, माझं तर बंद झालेलं आहे मित्रांनो. काल एक सात आठ वाजता एक ओला डायरेक्ट बंद पडलं मित्रांनो. आणि बंद पडल्यानंतर मी बराच वेळ ट्राय केला, अर्धा पाऊण तास, पण ओला काही चालू होत नव्हतं. म्हटलं आता तरी चालू होईल, मग तरी चालू होईल, पण चालू काही झालं नाही. म्हटलं शंभर टक्के काहीतरी अपडेट आलेलं आहे, सर्व्हर डाऊन दाखवत होतं, म्हटलं काहीतरी अपडेट झालेलं आहे. सकाळी पाहतो तर ऑटो क्लिकर डायरेक्ट बंद झालेलं होतं. तर आता तिन्ही पर्याय आहेत तुम्हाला की ओला, उबेर, रॅपिडो तिन्ही पण चालू करून घेणं गरजेचं आहे आणि तिन्ही तिन्हीवर जसा धंदा होईल तसा करणं गरजेचं आहे. कारण की जे ट्रॅकर सवय लागली होती त्यांना हाताने ट्रिप बसत नव्हती आणि आता आपलं ट्रॅकर म्हणजे आपला हातच आहे मित्रांनो, हाताने तुम्हाला आता ट्रिप घ्यावी लागणार आहे. सर्वांचीच अपडेट झालेलं आहे. ऑटो क्लिकर आता रॅपिडो आणि ओलाने बंद केलेला आहे. तसंच उबेरला तर ऑटो क्लिकर वापरा येत नव्हतं, त्यामुळं त्याचा काही प्रश्न नव्हता मित्रांनो. तर आता फोकस करत चला, ट्रिप घेत चला, जशा येतील ट्रिप तशा मारत चला, कारण की तुम्हाला परत आता ऑटो क्लिकर वापरता येणार नाहीये, कारण की ऑटो क्लिकर त्यांनी कायमचं बंद केलेलं आहे. तर नवीन काय अपडेट आली तर सांगतोच मी तुम्हाला. तसं आपल्या चॅनलवरती मी दोन दोन व्हिडिओ अपलोड केले होते, ऑटो क्लिकर विषयी माहिती सांगितली होती. आता आठ दिवसाखालीच एका ऑटो क्लिकर नवीन ऑटो क्लिकरची माहिती सांगितली होती, परंतु ते पण बंद झालेलं आहे. तर सर्वच ऑटो क्लिकर आता बंद, कुठलंही कुठल्याही मोबाईलला हे आता काम करणार नाहीये, त्याच्यामुळे ऑटो क्लिकर आता घेऊ नका आणि हाताने जेवढा धंदा करता येईल तेवढा घ्या. सकाळपासून माझ्या आता दोन ट्रिपा गायब झालेल्या आहेत. तर आता भाडा गायब म्हणणाऱ्यांनो आता भाडा घ्या आता, कारण की आता ऑटो क्लिकरमुळे भाडा जात होता, आता आता शंभर टक्के बसेल. त्यामुळे हाताने ट्रिप घेत चला आणि मारत चला, जशा बुकिंग येतील तशा मारत चला, म्हणजे तुमचं रेकॉर्ड चांगलं झालं की ऑटोमॅटिकली तुम्हाला ट्रिप हातानेच बसतील. नाहीतर तुम्ही कॅन्सलेशन कमी करा जरा, नाहीतर कॅन्सल जास्त केल्यानंतर तुम्हाला ट्रिप बसणारच नाही. तर नवीन माहिती अजून काय आली तर सांगेल मी तुम्हाला. फार कात्रजपर्यंत गेलतो मित्रांनो, ऑटो क्लिकर वापरलं तिकडून येताना. मी जास्त शक्यतो लोकलला ऑटो क्लिकर क्लिकर वापरत नाही, पण बाहेर जर आउटसाईडला कुठे गेलो तो गोटो करून डायरेक्ट मी ऑटो क्लिकर लावून देतो, म्हणजे मला शंभर टक्के ट्रिप बसते. काल पण आपला दोन हजार प्लस धंदा झाला मित्रांनो, आणि आपण ऑटो क्लिकरवर पण भरपूर बिझनेस केला मित्रांनो. तर हजार रुपयाच्या आसपास आपले ओलाला पण चालते आणि हजार रुपयाच्या आसपास आपले उबेरला पण चालते. काल दिवस दोन तीन दिवस झाले रॅपिडो चालू नव्हतं, पण आता ऑटो क्लिकर बंद झाल्यामुळे तिन्ही ॲप आपल्याला चालू करावं लागणार आहेत, त्याच्याशिवाय आपला धंदा होणार नाहीये. त्याच्यामुळे आपण तिन्ही पण आज चालू करूया. तर सकाळी मोशीमध्ये असताना मला बानेरची ट्रिप ऑर्डर झाली, तीनशे साडेतीनशे रुपयाची होती. परत उबेरला एक ऑर्डर झाली, दोनशे काहीतरी आली, ती पण ऑर्डर झाली. मग रॅपिडोवर बसले मित्रांनो एकशे तीस रुपयाची, तर इंद्रायणीनगरमध्ये आलतो आपण एकशे तीस रुपयाची बुकिंग घेऊन तेलको रोडला.
तर परत इंद्रायणीनगरमध्ये आलेलो आहोत आपण. आता पाहूया कुठली बुकिंग वाजते. आणि ऑटो क्लिकर आजचा विषय सोडून द्या मित्रांनो, आणि जेवढा आपल्याला बिझनेस करता येईल तेवढा करत राहा. नवीन जर अपडेट येत येईल काही तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल, किंवा नवीन ऍप कुठले आले त्याचा पण विषय मी नक्की सांगेन मित्रांनो. तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.